मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी नवीन अपडेट आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्याविषयीची माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. तर यामध्ये पाच बाबींची पूर्तता असणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर कोणत्या पाच बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे हे सर्व काही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे तर तुम्हाला ही माहिती जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे की कोणत्या पाच बाबींची पूर्तता असणे आवश्यक आहे. अन्यथा जरी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले असतील तरीही तुमचे योजनेचे पैसे बंद करण्यात येणार आहे. आणि हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करण्यात आली त्यावेळेस जी आरमध्ये जे निकष दिलेले होते त्या निकषाप्रमाणेच या पाच बाबींची पूर्तता असणे आवश्यक आहे. तर ज्या महिलांनी या पाच निकषांचे पालन केले नसेल त्यांच्याकरिता मात्र धक्कादायक माहिती आहे. या पाच निकषांचे उल्लंघन करत जर तुम्ही अर्ज भरले असतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तर तुम्हाला योजनेचा मिळणारा लाभ थांबविण्यात येणार आहे. तर हे कोणते पाच निकष आहे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात तर तुम्हाला ही माहिती जाणून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै महिन्यामध्ये करण्यात आलेली आहे. जुलैमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली असता त्यावेळेस ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहे आणि त्याच महिन्यात ज्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहे त्यांना योजनेमार्फत पूर्ण लाभ मिळालेला आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै ते डिसेंबरपर्यंतचे पूर्ण पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्यापसुद्धा पैसे मिळालेले नसतील, परंतु पुढे व्हिडिओमध्ये आपण जे पाच निकष पाहणार आहोत त्या निकषचे पालन करत त्यांनी जर अर्ज केलेले आहे तर नक्कीच त्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. तर पहा, नेमकाच चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून योजनेचा सहावा हप्ता सर्व पात्र बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. म्हणजेच जुलै ते डिसेंबरपर्यंत नऊ हजार रुपये पात्र असलेल्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. काही महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसे मिळालेले नव्हते, तर त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट झाल्यानंतर त्यांच्याही बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबरपर्यंत दोन कोटी चौतीस लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी करण्यात आलेले होते आणि ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नव्हते नंतर त्या बहिणींनीसुद्धा बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट केले आणि अशा बारा लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकण्यात आले. याच्याही व्यतिरिक्त ज्या ज्या महिलांचे बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट झाले त्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे टाकण्यात आलेले आहे. म्हणजेच दोन कोटी चौतीस लाख अधिक बारा लाख आणि याच्याही वर ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक कंप्लीट झाले त्यांच्याही बँक खात्यात पैसे टाकण्यात आले. म्हणजेच जवळपास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्र राज्यात अडीच कोटीच्या जवळपास महिलांना मिळालेला आहे. तर पहा, मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna याविषयी एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो निर्णय असा आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे, परंतु हे क्रॉस व्हेरिफिकेशन सरसकट होणार नाही. कंप्लेंट बेसवर हे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे. यामध्ये ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर आहे आणि त्या जी आरमध्ये जे निकष पूर्वीच ठरविलेले आहे त्या निकषांचे उल्लंघन करत जर अर्ज केले असतील तर अशाच महिलांच्या अर्जाचे फक्त क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर आहे त्या जी आरमधल्या निकषांचे पालन करत अर्ज भरलेले आहे त्या महिलांचे व्हेरिफिकेशन होणार नाही, म्हणजे सरसकट व्हेरिफिकेशन होणार नाही. कंप्लेंट बेस व्हेरिफिकेशन आहे. विभागाला काही कंप्लेंट आलेले आहे त्याप्रमाणेच व्हेरिफिकेशन होणार आहे. तर कोणत्या महिलांचे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे, ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पूर्ण पैसे मिळालेले आहे त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर पहा, सर्वात पहिला निकष म्हणजे तुमचे उत्पन्न. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता तुमचे उत्पन्न अडीच लाख तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नको, म्हणजेच अडीच लाखापेक्षा कमी तुमचे उत्पन्न असायला पाहिजे, तरच तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करू शकता. आता ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत देणारे लाभ थांबविण्यात येणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून याची चौकशी होणार आहे. आणि तुमचे जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुमचा बंद करण्यात येणार आहे. दुसरा निकष म्हणजे ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांनासुद्धा योजनेचे लाभ मिळणार नाही. परिवहन विभागाकडून याची माहिती घेण्यात येणार आहे की तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता तर तुमच्या परिवारामध्ये फोर व्हीलर गाडी आहे का, अशी माहिती परिवा परिवहन विभागाकडून घेण्यात येणार आहे. आणि तुमच्याजवळ जर फोर व्हीलर असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तिसरा म्हणजे ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा आता सरकारी नोकरीवर लागलेल्या आहे किंवा प्रमोशन झाले आणि उत्पन्नात वाढ झालेली आहे, म्हणजेच अडीच लाखाच्या वर उत्पन्न आहे, अशा महिलांनासुद्धा यामधून वगळण्यात येणार आहे. या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. अद्याप जरी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojanaचा लाभ मिळाला असेल, परंतु आता त्यांना योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. ज्या महिलांचे लग्न झाले आणि महाराष्ट्र राज्याच्या बाहेर राहतात, म्हणजेच दुसऱ्या राज्यामध्ये राहतात, अशा महिलांचे सुद्धा व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि ज्या महिलांच्या नावामध्ये मिस्टेक आहे, म्हणजेच आधार कार्डवर नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असे ज्यांचे आधार कार्ड असेल त्यांचेसुद्धा व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि बँक खात्यावरील नाव म्हणजेच स्पेलिंग मिस्टेक याचंसुद्धा व्हेरिफिकेशन होणार आहे. आणि केंद्र सरकारची मंजुरी घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांचे ई के वाय सीसुद्धा या ठिकाणी करण्यात येणार आहे, म्हणजेच व्हेरिफिकेशन करण्यात येणार आहे. महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार हे क्रॉस व्हेरिफिकेशन कं कंप्लेंट बेस राहणार आहे. काही कंप्लेंटी तालुका लेवल, जिल्हा लेवल, विभागीय लेवल आणि काही प्रशासनाकडून काही लाभ घेत असलेल्या महिलांनी स्वतःहून महिला बालकल्याण विभागाकडे कंप्लेंटी केलेल्या आहे आणि त्याच बेसवर कंप्लेंट बेस हे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. आता आपण पाहिलेल्या निकषांचे ज्या महिलांनी पालन करत अर्ज भरलेले आहे त्या महिलांना अजिबात चिंता करायची गरज नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना पुढेही मिळत राहणार आहे. परंतु ज्या महिलांनी या पाच नियमांचे उल्लंघन करत अर्ज भरलेले आहे किंवा चुकून भरले गेलेले आहे अशा सर्व महिलांचे लाभ बंद करण्यात येणार आहे, असे महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी माहिती देत असताना म्हटले आहे.
पत्रकारांनी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांना विचारले की महायुती सरकारने इलेक्शनच्या आधी म्हटले होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांना पुन्हा महायुती सरकार सत्तेत आल्यावर सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये महिना देणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांना एकवीसशे रुपये महिना कधी मिळणार आहे? यावर महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिति तटकरे यांनी उत्तर देत असताना असे म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात कर करण्यात आली त्याच वेळेस एक लक्ष्य ठेवण्यात आला होता की महाराष्ट्र राज्यातून कमीत कमी अडीच कोटी महिलांपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे. म्हणजेच अडीच कोटी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे आणि त्याकरिता सुरुवातीलाच आर्थिक तरतूद करण्यात आलेली होती. पंधराशे रुपये महिना याप्रमाणे आर्थिक तरतूद करण्यात आलेली होती आणि आता पंधराशेवरून एकवीसशे रुपये महिना देण्याकरिता आर्थिक बजेटमध्ये वाढीव तरतूद करून महिलांना एकवीसशे रुपये महिना देण्यात येणार आहे. आणि विभागाकडे ज्या तक्रारी आलेल्या आहे त्या कंप्लेंट त्या कंप्लेंट बेसवर क्रॉस व्हेरिफिकेशन करून ज्या महिला यामध्ये खऱ्या लाभार्थी आहे त्यांना पुढे योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. आणि ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा वर आहे अशा महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात येणार आहे. तर आता पहा, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांचे पालन करत अर्ज भरलेले आहे, म्हणजेच ज्या खऱ्या लाभार्थी आहेत त्यांनाच यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यांच्याच बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा करण्यात येणार आहे. तर ही होती माहिती. नवीन माहिती तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.